अकोले तालुक्यातील कोतुळ येथील ग्रामीण रुग्णालय सध्या अकोले तालुक्यामध्ये ग्रामीण भागातील गोरगरीब रुग्णांच्यासाठी एक उत्सुकतेचं केंद्र बनलेलं आहे. त्याचं कारणही तसंच आहे. अगदी नव्या पद्धतीचं शिक्षण घेतलेले दोन वैद्यकीय अधिकारी या ठिकाणी आहेत. पहिले आहेत डॉक्टर राहुल कवडे, जे या ठिकाणचे वैद्यकीय अधीक्षक आहेत, आणि दुसरे जे आहेत ते अशोक कौटकर, जे आपल्याला या ठिकाणी व्हिडिओमध्ये दिसत आहेत खुर्चीवर बसलेले. ते अत्यंत चांगल्या प्रकारची ह्या दोन तरुण डॉक्टरांच्याकडून या ठिकाणी सुविधा दिली जाते आहे. या सुविधेमुळे दररोज सकाळी या ग्रामीण रुग्णालयामध्ये मोठ्या रांगा लागलेल्या असतात. गोरगरीब ग्रामीण भागातील कष्टकरी शेतकऱ्यांच्यासाठी हे केंद्र अतिशय उपयुक्त ठरत आहे.
तुम्ही प्रत्येक वेळेस आल्यावर टाळता, प्रत्येक वेळेस इंजेक्शन घेऊन जाता. करून घ्या आता, होऊन जाईल.
या ठिकाणी एकवीस कर्मचारी काम करत आहेत. जवळपास दररोज शंभर रुग्णांची ओ पी डी आणि एखाद्या व्हायरल डिसीज असेल तर दोनशेपर्यंत ओ पी डी या ठिकाणी होते. रक्तलघवी, एक्सरे, सर्पदंश, श्वानदंश, विंचूदंश, कुटुंब कल्याणाची शस्त्रक्रिया असेल, त्याचबरोबर एखादा विषबाधेचा पेशंट असेल तर त्या ठिकाणी सक्शन पंप आहे. ग्रामीण रुग्णालयामध्ये सुविधांच्यामध्ये आपण जर पाहिलं तर ऑक्सिजन प्लांट आहे. अगदी एच आय व्हीपासून तर प्रसूती सुविधांपर्यंत सर्व सुविधा या ग्रामीण रुग्णालयात दिल्या जात आहेत. पाहूया आपण प्रत्यक्ष काय आहे ते. आपलं नाव काय?
माझे नाव नवनाथ रघुनाथ कतोरे, राहणार कोतूळ.
अच्छा, काय व्यवसाय करता आपण?
मी पशुवैद्यकीय डॉक्टर आहे.
आणि आपण एवढे डॉक्टर असताना देखील या सरकारी दवाखान्यात उपचार घ्यायला आले, काय भानगड आहे नेमकी?
याचं कारण असं का आता मी बाहेर प्रायव्हेटला बी ट्रीटमेंट घेतली नाही असं नाही, पण मला पाहिजे असा रिझल्ट आलेला नाही.
हं.
आणि मग चार मित्रांच्या सांगण्यावरून मी इकडे आलो का बा स्टाफ वगैरे सगळा चांगला आलेला आहे, त्यावेळेस जावा तुम्ही तिथे.
हं.
मग मी इथं आलो आणि खरोखरच सगळा स्टाफ चांगला आहे.
हं.
डॉक्टर राहुल कवडे म्हणून अगदी दक्ष डॉक्टर आहे.
हं. अच्छा.
वेळोवेळी येणार, पेशंटची चौकशी करणार, ट्रीटमेंट काय असेल तर बदल करणार, म्हणजे काय असेल गरजेनुसार एकदम व्यवस्थित स्टाफ सगळा चांगला.
हं. म्हणजे खाजगी दवाखाने इतकी तर का त्याच्यापेक्षा चांगली ट्रीटमेंट?
नाही, त्याच्यापेक्षा चांगली ट्रीटमेंट आहे, खाजगीपेक्षा ही चांगली ट्रीटमेंट आहे.
अच्छा, म्हणजे आता तुमचं काय नेमकं दुखत होतं?
मला टायफॉईड आणि शुगरचा त्रास.
अच्छा, मग तुम्ही खाजगी दवाखान्यात गेले असते तर साधारणतः किती खर्च आला असता?
सात आठ हजार रुपये आरामशीर गेले असते आणि काय इथं काहीच नाही आहे.
मग आता इथं किती? अच्छा, म्हणजे सर्व ट्रीटमेंट जे आहे
ओके, हो सर, मोफत आहे.
रक्तलघु चेकिंग असेल, मेडिसिन असेल.
काय काय केलं तुमच्या प्रक्रिया तुमचं?
आता तीन दिवस झाले ट्रीटमेंट चालू आहे. सकाळ संध्याकाळ सलाईन, इंजेक्शन वगैरे, मेडिसिन वगैरे सगळं सगळं चेक झालं.
अच्छा. रक्त लघवी इथंच चेक झालं?
इथेच इथेच, कुठेही बाहेर जायची गरज नाही, कुठलंच शुल्क आकारलं नाही, सगळं काही मोफत.
अच्छा, म्हणजे कोणतंही शुल्क घेतलं गेलं नाही?
नमस्कार, मी डॉक्टर राहुल कवडे, ग्रामीण रुग्णालय कोतुळ येथे सध्या वैद्यकीय अधीक्षक या पदावर कार्यरत आहे. आपल्या रुग्णालयामध्ये ॲडमिटची सुविधा आहे. आपल्याकडे डिलिव्हरी पण होतात, कुटुंब नियोजनाचे ऑपरेशन्स पण केले जातात आणि सरासरी आपल्याकडे सी सीजनल ओ पी डीमध्ये आपल्याकडे व्हायरलचं प्रमाण असल्यावर दोनशे ते अडीचशेपर्यंत ओ पी डी जाते आणि ॲडमिटची संख्या त्या दरम्यान पंचवीस बेड इतकी ॲडमिटची संख्या असते आणि सध्या ओ पी डी ही शंभरपर्यंत आहे किंवा कधी कधी शंभरपेक्षाही जास्त जाते. आणि आपल्याकडे सद्यस्थितीमध्ये सर्पदंशासाठी औषध उपलब्ध आहेत. विंचू चावलेला असला त्याच्यासाठी, काही पॉयझनिंगच्या केसेस असल्या त्याच्यासाठी सुद्धा औषध उपचार उपलब्ध आहेत.
कोणकोणती यंत्रणा आपल्याकडे तपासणीच्या कोणकोणत्या सुविधा आहेत?
तपासणीसाठी आपल्याकडे डॉक्टर्स पण आहेत. इमर्जन्सीला ई सी जी पण करता येतो आपल्याला. पुन्हा आपल्याकडे रक्त तपासणी पण केली जाते. सर्व सुविधा, जवळपास सर्व सुविधा उपलब्ध आहेत.
हां, आपल्याकडे एक्सरे मशीन पण आहे ना?
हो, एक्सरे मशीन पण आहे आपल्याकडे.
अच्छा.